बाजारभावाची स्थिती लाईव्हच्या माध्यमातून आता बघणार आहोत. तर माझं नाव अनिल आहे. सोलापूर मार्केट येथून आपण दररोज बाजारभावाची स्थिती काय आहे, आवक किती आहे, बाजारभाव काय चालू आहे याची अपडेट आपण घेत असतो. तर आज सोलापूर मार्केट येथे सुट्टीनंतर म्हणजे काल रविवार सुट्टी होती, आज आवक काय आहे आणि आज बाजारभाव काय जाणार आहे ते आपण आता लाईव्ह थोड्या वेळानं बाजारभाव सुरू होईल, लिलाव सुरू होईल आणि पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये घंटा वाजेल. तत्पूर्वी जो नवीन कांद्याचा जो बाजारभाव होता शनिवारी शनिवारी अकरा रुपये, दहा रुपये, अकरा रुपयेपर्यंत आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव हा दिसला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्याला जे मार्केटमध्ये जो कांदा आहे, एक विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना, लवकरात लवकर आपल्या चॅनलवर जुळा आणि सर्व शेतकऱ्यांचं मी वाट बघतोय. पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये घंटा वाजेल आणि लिलावाला सुरुवात होईल. आपण जवळजवळ चाळीस लोक आपण सध्याला आलेलो आहोत. अक्षय गुड मॉर्निंग, लवकर या आणि नवीन कांदा आणि पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव थोडा थोडा वेळ मी दाखवणार आहे. लिलाव पहिला आपण जुन्या कांद्याचा बघूया, जुना कांदा उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक शेअर करायचं होतं, सांगायचं होतं की जो मार्केटमध्ये सध्याला जो कांदा आहे तो डॅमेज आणि खराब परिस्थितीमध्ये आपल्याला जास्त करून चाळीस टक्के कांदा हा खराब दिसत आहे. म्हणजे तुम्हाला मी कांदा दाखवतो, इथं वक्कल दाखवतो कशा प्रकारचा कांदा आपल्या मार्केटमध्ये सध्याला येतोय आणि अशा कांद्याला बाजारभाव काय भेटेल हे आपण लाईव्हच्या माध्यमातून आता थोड्या वेळानं जाणून घेऊया. हळूहळू मी पुढं जातोय. हा कांदा बघू शकता तुम्ही, क्वालिटी कांदा म्हणता येणार नाही आहे या कांद्याला. इकडं पत्ती निघालेला कांदा आहे, दुसरीकडं याच्यामध्ये जोड कांदासुद्धा आहे डबल साईजचा. पत्ती निघालेला कांदा आणि <coughs> जो पिवळा पडलेला कांदा आहे खराब क्वालिटी आहे. जवळजवळ मला वाटतंय चाळीस पस्तीस ते चाळीस पन्नास टक्के कांदा आपल्याला मार्केटमध्ये खराब आणि डॅमेज कांदा प्रकारे येतोय. तर अशा प्रकारच्या कांद्याला बाजारभाव काय भेटतोय ते आपल्याला बघायचं आहे. पुढं तुम्ही बघू शकता नवीन कांदासुद्धा इथं आहे. बाजारभाव काय जाईल हे पुढच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला सर्वांना कळेल. व्हिडिओला लाईक करा, लवकर जुळून या. नवीन कांद्याचा सुद्धा बाजारभाव काय जाईल हे आपल्याला बघायचं आहे. नागेश नमस्कार. नागेश, भाव वाढतील का पंधरा? श्रीनिवास, आपण फक्त बाजारभावाची परिस्थिती दाखवत असतो, आवक काय आहे ते दाखवत असतो. श्रीनिवास यांचा कमेंट आहे, भाव वाढतील का पंधरा तारीख नंतर? तर मला खोट्यात पडायचं नाही आहे. सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, माझी रिक्वेस्ट आहे, गैरसमज करून घेऊ नका. बाजारभाव हे कोणीही सांगू शकत नाही. मी खूप अगोदरपासून सांगत आहे तुम्हाला सर्वांना. मी फक्त बाजारभावाची अपडेट देतोय, आवक काय आहे ते सांगतोय, एक नंबर मार्केट काय गेला आणि सरासरी मार्केट, लाल कांदा आणि जुना उन्हाळी कांद्याचा बाजारभाव काय आहे हे आपल्या व्हिडिओचा उद्देश आहे. व्हिडिओचा मी उद्देश म्हणजे याच्यामुळं मी व्हिडिओ बनवत असतो की तुम्हाला अपडेट माहीत राहायला पाहिजे.
बाकी बाजारभाव हे कोणीही सांगू शकत नाही, मी वारंवार तुम्हाला सांगतोय. तर पुढच्या आता झालेलं आहे, दहा वाजलेले आहेत. पुढच्या दोन तीन मिनिटामध्ये घंटा वाजेल. पूर्ण डॅमेज कांदा आपल्याला दिसून येतोय मार्केटमध्ये. जुना उन्हाळी कांद्याचा बाजारभाव थोड्या वेळानं दोन मिनिटामध्ये सुरू होईल. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा. एकशे ऐंशीच्या जवळ आपण सध्याला ऑनलाईन आहोत. हनुमंत यांचा कमेंट आहे. हनुमंत अनिल सर कुठे आहेत, भेटायचं आहे मार्केट. देवीदास, मी आता घंटा वाजतोय त्याच्या उजव्या साईडला आहे. देवीदास, घंटा वाजलेला आहे, लिलावाला सुरुवात झालेला आहे. सुरुवातीला दहा मिनिटं आपण उन्हाळी कांद्याचा बाजारभाव दाखवूया, त्याच्यानंतर न नवीन कांद्याकडं येऊ. ओके, तिथं नवीन कांद्याचं मला पहिला एकदा कमेंट करा. नवीन कांद्याचा लिलाव पण at a time as it is चालू आहे. नवीन कांदा आणि जुना कांदा दोन्ही वक्कल आजूबाजूला आहेत, दोघांचे पण लिलाव सुरू झालेले आहेत. तर अगोदर कोणता दाखवायचा आहे, नवीन का जुना? पांढरा कांद्याचा लिलाव थोड्या वेळानं सुरू होईल. फक्त एकतीस लाईक झालेले आहेत. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटतोय तर व्हिडिओला एकदा लाईक करत चला. शंभर लाईक करून घ्या. सहाशे पन्नास रुपये नवीन कांदा, साडेसहाशे रुपये मीडियम कांदा. नवीन कांद्याचा बाजारभाव गेलेला आहे साडेसहाशे रुपये.
ओ लिखो चलो एक को बरोबर.
साडेसहाशे रुपये पुढचा वक्कल चालू आहे. नवीन कांदा आहे हा.
ले कांदा वाला, कांदा वाला, कांदा वाला, कांदा वाला, कांदा वाला, ओ बारी.
सव्वा पाच साडेपाचशे रुपये नवीन कांद्याचा भाव चालू आहे. आपण आता अगोदर जुन्या कांद्याकडे जाऊया. भरपूर कमेंट आलेले आहेत जुने कांदे दाखवा म्हणून. जुने कांदे बघूया. साडेबारा रुपये जुना कांद्याचा बाजारभाव चालू आहे. साडेबारा रुपये. नागेश थोड्या वेळानं दाखवतोय, पाच दहा मिनटं थांबा फक्त. चौदा रुपये चालू आहे. साईज असलेल्या कांद्याला चौदा रुपये. बघूया आज बाजारभाव कुठंपर्यंत जातोय, बघूया पुढचा लिलाव.
साडेसतरा रुपये. आवाज येत असेल तुम्हाला.
त्र्याहत्तर
फक्त बावन्न लाईक झालेले आहेत. साडेसतरा रुपये जुना उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत.
साडे सतरा, साडे सतरा, साडे सतरा, हा अठरा सौ, अठरा, अठरा, एकवीस, एकवीस, तीन वार.
ओके, अठराशे रुपये एक वक्कल आपल्याला अठराशे रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. एक हजार आठशे पुढं बावीस रुपये चालू आहे.
साडे बावीस, साडे बावीस,
बघूया आज अडीच हजार मार्केट गाठतोय का. बावीस रुपये, साडेबावीस रुपये लिलाव चालू आहे.
साडे बावीस, एम जी के. एक हजार ग्यारह, साडे ग्यारह, बारा,
ओके, साडेबावीस रुपयाच्या पुढं पुढचा वक्कल बघूया. बारा रुपये चालू आहे.
बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, भैया सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा, सव्वा बारा.
काय बॉस?
ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला एक कमीत कमी दहा मिनिटं आपल्याला जुन्या कांद्याचा बाजारभाव बघायचा आहे. साडेबावीस रुपयेपर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे. त्याच्यानंतर ना नवीन कांद्याचा बाजारभाव मी तुम्हाला दाखवतोय. एक मिनिट, इथं नवीन कांदा सुद्धा चालू आहे. नको, नवीन कांदा थोड्या वेळानं जाऊ. एक वक्कल आपल्याला साडेबावीस रुपयेपर्यंत मार्केट दिसलेलं आहे.
पाच सौ, पाच सौ, पाच सौ, पंधरा सौ, पंधरा सौ, पंधरा सौ, सोळा सौ, सोळा सौ, सोळा सौ, हा
चाललंय लाईव्ह बघितला आता जॉईन आहे चॅनलला तुमच्या.
साईज असलेल्या कांद्याला कलर आहे.
सतरा सौ,
सतरा रुपये चालू आहे.
कोणी शेतकरी? सतरा सौ, सतरा सौ, सतरा सौ, जाते हाँ, हम लोग तेवीस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ, तेवीस सौ, जाते तेवीस सौ, जाते तेवीस सौ, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीस, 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 चोवीस,
दोन हजार तीनशे रुपये लिलाव सरकत आहे. तेवीस रुपयाच्या पुढं सरकत आहे. चोवीस रुपयाच्या पुढं लिलाव सरकण्याचा प्रयत्न चालू आहे.
चोवीस, चोवीस, जाते करो, चोवीस, चोवीस, लिखो भाई आपके नाम पर. ग्यारह, साडे ग्यारह, बारा.
ओके शेतकरी मित्रांनो, चोवीस रुपये गेलेला आहे, एक बावीस रुपये गेलेला आहे. आता माझ्या मागच्या साईडला नवीन कांद्याचा लिलाव चालू झालेला आहे. आठशे रुपये मीडियम कांदा, नवीन कांदा. ओके, आठशे रुपये नवीन कांदा चालू आहे. लक्ष द्या, आता माझ्या मागच्या साईडला म्हणजे या साईडला गौस यांच्या लिलावामध्ये चोवीस रुपयेपर्यंत एक वक्कल जुना कांद्याचा गेलेला आहे. आता नवीन कांद्याचा आपण बघत आहोत.
गोरख यांचा कमेंट आहे, गोरख चौतीस एकवीस यांचा कमेंट आहे की बांगलादेशला निर्यात होईल का? तर गोरख, सध्याला बांगलादेश येथील कोणतीही स्पष्ट बातमी समोर आलेली नाही आहे. हा, तिथं एवढं मात्र खरं आहे की तिथला जो बाजारभाव आहे तो सध्याला हाय लेवलला चालू आहे, एकशे वीस रुपयाच्या जवळ या दराने चालू आहे. त्याच्यामुळं शक्यता आहे पुढच्या आठवड्यापर्यंत आपल्याला बातमी, निर्यातीची बातमी येण्याची शक्यता आहे, पण पूर्ण अजून स्पष्ट नाही आहे. इथं लाल लाल कांद्याचा बाजारभाव, नवीन लाल कांद्याचा बाजारभाव बघूया. साईज आहे काय जातोय बघूया. साडे अकरा, बारा रुपये, पावणे बारा रुपये चालू आहे नवीन कांद्याचा बाजारभाव. व्हिडिओला लाईक करत चला, माहितीपूर्वक व्हिडिओ वाटत असेल तर मलाही जरा सहकार्य करा. तेराशे रुपये नवीन कांदा, बघूया पुढं सरकतोय का अजून. साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये गेलेला आहे नवीन कांद्याचा भाव आपण सध्याला बघत आहोत. एक कमेंट बरोबर योग्य एक कमेंट आला होता आता. तेरा पलीकडचा भरत शहाऐंशी पंचवीस यांचा महत्त्वाचा कमेंट आहे. भरत हे म्हणत आहेत कांद्याला भाव नाही, आडत्यांवर काही ठेवू नका, म्हणजे आडत्यांना काही बोलू नका, कांद्याला जे भाव आहे तेच भाव काढत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तेरा रुपयेपर्यंत, सव्वा तेरा रुपयेपर्यंत नवीन कांद्याला एक नंबर बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. आणि जो जुन्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो माझ्या मागं चोवीस रुपये चालू आहे. कुठं आहे ना, आले लवकर त्यांना ते, त्याच्यामुळे कमी आहेत आपल्याला. या आले चारशे तरी पाहिजे हो. किती गेले? चोवीस. होय, पंचवीस. ओके शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला दोन ते तीन लॉट बावीस रुपये आणि तिथं पंचवीस रुपये आणि इथं चोवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तिन्ही वक्कल मला सांगा एकदा जवळ घेऊन दाखवायचे आहेत का, नाहीतर मी लिलाव दाखवतो. तिथं पंचवीस रुपये गेलेला आहे, इथं चोवीस रुपये गेलेला आहे मगाशी, आणि तिकडं बावीस रुपयाच्या जवळ गेलेला आहे. म्हणजे बावीस रुपये, चोवीस रुपये आणि पंचवीस रुपये असे फक्त तीन लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत. म्हणजेच आज बाजारभाव जुन्या कांद्याला, क्वालिटी कांद्याला, अशा कांद्याला आपल्याला जो बाजारभाव आहे फक्त उन्हाळी कांद्याला तो वीस रुपये एकवीस रुपयेपर्यंत दिसून येतोय. आता याच्यामध्ये मॅटर करतंय साईज कसा आहे, निवड कसा आहे आणि क्वालिटी आहे का. हा चोवीस गेलाय, हे एकच आहे, तो पंचवीस गेलाय, पंचवीस तिकडं, प चोवीस दोन्ही पण एकच वक्कल आहे. हा. फक्त शहाण्णव लाईक झालेले आहेत. विनंती आहे दीडशे लाईकपर्यंत घेऊन जाचाल अशी आशा करतो. नवीन कांद्याचा बाजारभाव इथं तेरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, साईज आहे कांद्याला तेरा रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला श- आता नक्की असं म्हणावं लागेल की शनिवारपेक्षा नवीन कांद्याला आज आपल्याला एक रुपये ते दीड रुपये बाजारभाव व्यवस्थित दिसलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण शनिवारी आपल्याला दहा रुपये आणि अकरा रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव दिसला होता. पण आज सोमवार सुट्टीनंतर आज आवक एकशे सत्तर गाड्यांची आवक असताना आज आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव बारा रुपये ते तेरा रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव दिसलेला आहे. आता जाऊया दुसरीकडे. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. आणि निर्यातीची बातमी बांगलादेशबद्दल विचारला होता तुम्ही, तर बांगलादेशबद्दल अजून कोणतीही बातमी समोर आलेली नाही आहे. फक्त अर्धी अर्धी बातमी समोर येत आहे. हा, पण एक गोष्ट पक्की आहे की तिथे एकशे वीस रुपयाच्या दराने बाजारभाव हा सध्याला जात आहे. तिथल्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो एकशे वीस रुपयाच्या पद्धतीने जात आहे. म्हणजे आपल्याला अ, भारताकडून जो रेट होतो तिथला एकशे वीस टेके म्हणजे भारताचा एक्क्याण्णव ते पंच्याण्णव रुपयापर्यंत असा दर दिसून येतोय. बघूया पुढचा बाजारभाव आता इथे.
चालू है, चालू है. मालिक ऑलरेडी बोल.
चौदह सौ, चौदह सौ आ करो.
आवाज ही ना मत. ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो जी.
बारा तेरा गेला.
ये बोलो जी.
अठारह सौ. वो क्वालिटी जी.
मालिक ऑलरेडी.
अठारह सौ.
ये बोलो जी, ये बोलो जी.
विनायक धन्यवाद. अठरा रुपये अ, गेलेला आहे कांदा. एवढा एक लॉट आपण बघूया, नंतर न जाऊया दुसरीकडं. पुढचा एवढा एक लॉट बघूया. साईज दिसतोय कांद्याला. हा पण सतरा अठरा एकोणीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. दोन हजार रुपये बावीस रुपये चालू आहे. आवाज येत असेल तुम्हाला. शेतकरी मित्रांनो, खरं बघायला गेलं तर जुन्या कांद्याला, क्वालिटी कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. बावीस रुपये आता चालू आहे. याच्या अगोदर बावीस, तेवीस, पंचवीस असे तीन वक्कल गेले होते.
ये बोलो, ये बोलो.
चला.
बावीस रुपये चालू आहे.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो जी. ये माल जी, माल जी.
योगेश रामराम मालक.
ये माल सुपर, माल सुपर.
बाईस
दादा सो नमस्कार.
ये बोलो जी, ये बोलो जी.
त्याच्या पुढं अठरा रुपये लिलाव चालू आहे. क्वालिटी कांदा आहे.
क्वालिटी
देतो मालक यार. तिथे खाली बघावं लागतं, हे असं वर वर जात आहे. कमेंट आलं ना वर वर जातं, येत नाही वाचायला.
अठारह सौ
रामदास नमस्कार. अठरा रुपये चालू आहे. दाखवतो.
ये बोलो जी.
शेतकरी मित्रांनो
ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
साडेसातशे रुपये. आता जो चाळीस टक्के मार्केटमध्ये कांदा आहे तो साडेसातशे ते हजार रुपये अशा प्रकारचा गेलेला आहे. आपल्याला बावीस रुपये त्याच्या बाजूचा वकल बावीस रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. आता आपण दुसऱ्या व्यापाऱ्याकडे जाऊया, बघूया तिकडची काय परिस्थिती आहे. आता आपण हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव बघत आहोत. पत्ती निघालेला कांदा आहे. आठशे रुपयापासून चालू आहे लिलाव. नऊशे रुपये, साडेनऊशे रुपये पत्ती निघालेला कांदा आहे. एक हजार पन्नास रुपये चालू आहे लिलाव.
एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये छत्तीस रुपये.
एक हजार पन्नास रुपये. थोडा मिक्स क्वालिटी, थोडा डॅमेज कांदा, पत्ती निघालेला, काजळे आलेला. एक हजार पन्नास रुपये लिलाव चालू आहे. पण कांद्याला साईज आहे, कलर आहे.
एक हजार साठ, ग्यारह सौ बॉय.
अकराशे रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याला त्या वक्कलमधल्या कांद्याला कलर आहे आणि साईज पण आहे, पण पत्ती निघालेले आणि थोडा डॅमेज मिक्स. बाराशे रुपये फायनल होण्याच्या परिस्थितीमध्ये दिसतोय, पण बाराशेच्या पुढं सरकतोय का बघूया.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये
ओके, बाराशे रुपये फायनल झालेला आहे. त्याच्या पुढं बघूया.
आठ सौ, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार पचास,
विवोच आहे.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये,
प्रतीक जगताप खलिफा यांचा लिलाव दाखवा म्हणून कमेंट आहे. खलिफा यांचा लिलाव थोड्या उशिरानं येणार आहे. लिलाव थोडा उशिरा सुरू होतोय, त्याच्यामुळे त्यांचा व्हिडिओ आपण साध्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करू. सव्वा तेराशे रुपये चालू आहे. थोडा कलर डाऊन आहे. सव्वा तेराशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. पूर्ण गुलाबी कलर दिसत नाही आहे कांद्याला. तेराशे सत्तर रुपयेच्या पुढं लिलाव. ओके, तेराशे ऐंशी रुपये फायनल झालेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला. सोलापूर जिल्ह्यात आज एकशे सत्तर गाड्यांची आवक आलेली असून आज आपल्याला मार्केट बावीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये असे काही वक्कल, मोजके वक्कल बघायला भेटलेले आहेत.
हाँ, पाँच सौ रुपये, छह सौ रुपये, सात सौ रुपये, साढ़े सात, आठ सौ रुपये, साढ़े आठ, नौ सौ रुपये,
साडेसातशे आठशे रुपये लिलाव चालू आहे. जो मीडियम क्वालिटीचा जो कांदा असतो, जो गोल्टा साईज आहे, डॅमेज कांदा, सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं होतं चाळीस टक्के कांदा मार्केटमध्ये आपल्याला डॅमेज प्रकारात येतोय. त्याचा बाजारभाव बघूया काय चालू आहे.
हाँ, पाँच सौ रुपये, छह सौ रुपये,
रिव्हर्स आलेला आहे. पाचशे सहाशे लिलाव चालू आहे.
छह सौ रुपये, छह सौ रुपये,
प्रतीक जगताप खलिफा यांचा लिलाव थोड्या वेळानं अजून सुरू होईल, मी प्रयत्न करेन.
साढ़े छह
ओके, साडेसहाशे रुपये साडेसहाशे रुपये गेलेला आहे. आता पुढं गोल्टी कांदा आहे, बघूया काय.
भाई, एक हजार रुपये, ग्यारह सौ रुपये, बारह सौ रुपये, साढ़े बारह सौ रुपये एक बार, पाँच सौ रुपये किरण.
बाबू नमस्कार.
हाँ, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये लिखी गया किरण.
डॅमेज पत्ती निघालेला कांदा दोनशे रुपये चालू आहे.
दो सौ रुपये, दो सौ रुपये, अढ़ाई सौ रुपये, अढ़ाई सौ रुपये, अढ़ाई सौ रुपये, तीन सौ रुपये बियन,
तीनशे रुपये गेलेला आहे.
सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये एक बार, आठ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये बियन, आठ सौ रुपये.
तीनशे, सातशे आणि हजार रुपये असे वक्कल गेलेले आहेत. हा हजार रुपये गेलेला आहे. ह्याच्या बाजूचा सातशे रुपये गेलेला आहे, त्याच्या बाजूचा तीनशे रुपये गेलेला आहे.
सातशे रुपयाने तीनशे रुपयाचा तुम्हाला कांदा दाखवतोय. आता सध्याला तीनशे रुपयाने गेलेला हा कांदा आहे. याच्यामध्ये काही अ, फकडी म्हणतात तुमच्या इकडच्या अ, गावाकडं, म्हणजे अशा दुबाळ कांदा किंवा अजून काय म्हणतात असं मला कमेंट करा. तर पत्ती निघालेला आणि दुबाळ कांदा, पकडी कांदा आणि डॅमेज कांदा अशा कांद्याला आपल्याला तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. सोलापूर मार्केट येथे सध्याला शेतकरी मित्रांनो जास्त करून जो कांदा येतोय तो जो कांदा आहे तो डॅमेज प्रकारे आपल्याला दिसून येत आहे. आणि जो आपल्याला जुन्या उन्हाळी कांद्याचा जो <coughs> भाव होता, जुना उन्हाळी कांदा आपल्याला बावीस रुपये ते पंचवीस रुपयेपर्यंत काही वक्कल बघायला भेटलेले आहेत. आप्पासाहेब धन्यवाद, फूट कांदा असं म्हणतात, धन्यवाद.
हा किरण, हा मुसा शेठ मला M M B M M B.
दोन मिनटं थांबा, खलिफा यांचा लिलाव चालू आहे का मी तिकडे जाऊन बघतो. जर खलिफा यांचा लिलाव चालू असेल तर मी तुम्हाला त्यांचा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो, किंवा जाता जाता अजून कोणते दुसरे व्यापारी असतील तर त्यांचाही लिलाव मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. पण खलिफा यांच्या इथं जो लिलाव आहे तो अजून थोडा उशिरानं सुरू होतोय. <coughs> नवीन कांदा, ओके, खलिफा शेठ तर आलेले आहेत, मालक आलेले आहेत, पण लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे, थोड्या वेळानं सुरू होईल. तत्पूर्वी मी नवीन कांद्याचा साधा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करेन. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आपण आता सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. फर्स्ट बांगलादेशबद्दल माहिती देऊ का आजचा बाजारभावाचा विश्लेषण करू, मला एकदा कमेंट करा लवकर. प्रतीक त्यांच्याच लिलावाच्या लाईनमध्ये मी आता सध्याला आहे. लिलाव चालू झालेला नाही आहे, थोड्या वेळानं होणार आहे. ओके, वैभव यांचा कमेंट आहे, बाजारभावाचा विश्लेषण सांगा. वैभव एक नंबर क्वालिटीचा, फक्त मी सांगतोय लक्षात घ्या, लवकर लवकर सांगणार आहे. एक नंबरचा जो क्वालिटी आहे उन्हाळी कांद्याचा सांगतोय, साईज असलेल्या कांद्याला, निवड व्यवस्थित असलेला आणि कलर असलेल्या कांद्याला, डबल पत्ती कांद्याला, म्हणजे एकूण एक सांगायचं झालं तर निव्वळ एक नंबर सुपर क्वालिटीच्या कांद्याला आपल्याला बावीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत असे काही वक्कल बघायला भेटलेले आहेत. आता ते जे क्वालिटी सोडली तर त्याच्या जे खालची क्वालिटी आहे म्हणजे उन्हाळी कांदा, जुन्या कांद्याचाच बाजारभाव मी परत एकदा सांगतोय, एक वीस रुपये, वीस, एकवीस, साडे एकवीस, बावीस रुपयेपर्यंत असे बाजारभाव आज आपल्याला दिसलेले आहेत. म्हणजे स्थिर आहे मार्केट, स्थिर आहे. एकशे सत्तर गाड्यांची आवक आलेली असताना त्याच्यामध्ये बारा गाड्या आहे सफेद गाड्या, पांढऱ्या कांद्याच्या गाड्या आहेत. आणि जो डॅमेज म्हणजे अशा प्रकारचा जो कांदा आहे अशा कांद्याला आपल्याला सरासरी मार्केट आपल्याला गोल्टा कांद्याला चौदा रुपये, तेरा रुपये असा दिसतोय. आणि ह्याच्यावर जर जर साईज आता इकडे बघा, हा साईज थोडा मोठा आहे, हा साईज अशा कांद्याच्या साईजच्या बाजारला आपल्याला सरासरी मार्केट आज सोळा रुपये, सतरा रुपये, दोन नंबर मुक्कल साईजच्या कांद्याला सोळा रुपये, सतरा रुपयेपर्यंत दिसलेला आहे. आता भरपूर कमेंट येतील की आमच्या कांद्याला एवढा भाव भेटला. कांदा आणि क्वालिटी साईज बघून बाजारभाव आहे. तर एक दोन लॉट आपल्याला बघायला भेटलेले आहेत चोवीस पंचवीस रुपयेपर्यंत. आणि जो नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे, नवीन कांद्याला आपल्याला मागाशी आपण बघितलेला आहे, ज्यांनी बघितलेलं नाही आहे त्यांनी जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. नवीन कांद्याचा बाजारभाव आज आपल्याला बारा रुपये, तेरा रुपयेपर्यंत, म्हणजे शनिवारच्या तुलनेत शनिवारपेक्षा आपल्याला एक रुपये ते दीड रुपये बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. दर म्हणजे एक रुपये ते दीड रुपये बाजारभाव आपल्याला नवीन कांद्याला थोडा एक ते दीड रुपये शनिवारपेक्षा वाढ दिसलेली आहे असं म्हणावं लागेल. कारण शनिवारी मी व्हिडिओ बघितला होता, शनिवारी मी व्हिडिओ बनवला होता, तर शनिवारचा जो नवीन कांद्याचा बाजारभाव होता तो खूप कमी प्रमाणात होता, सरासरी सहाशे सातशे रुपये होता आणि एक नंबर आठ रुपयेपासून दहा रुपयेपर्यंत होता. शनिवारी तुमची प्रकृती, रणजित यांचा कमेंट आहे. रणजित काय म्हणत आहेत, शनिवारी तुमची प्रकृती ठीक नसताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्याला माहिती दिली, खरोखरच तुमचं खूप धन्यवाद. ओके रणजित धवन, धन्यवाद. कुठून बघत आहात तुम्ही व्हिडिओ? <coughs> जरा <coughs> रिकवर झालेला आहे घसा, आता व्यवस्थित झालेला आहे, थोडा खोकला आहे अधूनमधून. तर आज तुम्ही बाजारभाव बघितलेला आहे, माझी माहिती तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. ओके रणजित मोहोळ इथून बघताय. ओके वैभ विनायक मोपकर, तुमचीच कमेंटची वाट बघाल तो. ओके आता तुमचा कमेंट येणार. ओके धन्यवाद विनायक मोपकर. आज बाजारभाव कसा आहे तुम्हाला लक्षात आला असेल, थोडीफार काहीतरी इकडं तिकडं होत असतात गोष्टी, तर जरा समजून घ्या. भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.